पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करून दहशतवादी संघटना व त्यांच्या पोषणकर्त्या पाकिस्तानने भारताच्या अस्मितेलाच ललकारण्याचा प्रयत्न केला. याविरोधात भारताने कडक पाऊल उचलत ऑपरेशन सिंदूर राबविले. ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य दलांनी यशस्वीपणे राबवून दहशतवाद्यांच्या ठिकाणांना लक्ष्य करीत त्यांचे ठिकाण नेस्तनाबूत केले. भारतीय सैन्याच्या या दैदिप्यमान यशाबद्दल व सैनिकाप्रती कृतज्ञता व सन्मानार्थ आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. घाटंजीच्या स्टेट बँकपासून तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. जयस्तंभ चौकात जयस्तंभाला यावेळी मानवंदना देण्यात आली. सिंदूर सन्मान तिरंगा यात्रेमध्ये आमदार राजू तोडसाम, माजी सैनिक व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. जयस्तंभ चौकात आमदार तोडसाम यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. माजी सैनिक आणि आमदार तोडसाम यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते GTV news Marathi सोबत बोलत होते. संजय ढवळे, दिनेश गावत्रेसह विलास महल्ले, GTV news Marathi.
Operation सिंदूरमध्ये ज्या सैनिकांनी वर्तमानमध्ये बॉर्डरवर जाऊन ज्यांनी आपलं वीरता आणि बहादुरी दाखवून आज देशाचं स्वातंत्र्यता आणि देशाला वीरता प्राप्त करून, विजय प्राप्त करून त्यांनी हा सन्मान आपल्या देशाला दिलं, म्हणून त्या आज वर्तमानमध्ये असलेल्या बॉर्डरवर असलेल्या सैनिकांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे त्यांनी आपलं जीवन वीरता आणि बहादुरीने जगावं आणि देशाला एक चांगला संदेश द्यावा की देशातील लोक वाटलं पाहिजे की माझ्या भारताची सेना इतकी कठोर आणि मजबूत आहे, असे त्यांनी संदेश वारंवार देत आले आणि देत राहावं अशी माझी मी मनापासून त्यांना शुभेच्छा प्रकट करतो.
देशामध्ये आणि देशाच्या सैनिकांनी खऱ्या अर्थाने या देशाचे कर्तव्यदक्ष आणि सक्षम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने या देशामध्ये जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा तेव्हा त्या संकटाला सामना करण्यासाठी आपल्या इथल्या नेतृत्वाला, आपल्या इथल्या पंतप्रधानाला बरेच दिवस विचार करून अटॅक करावा लागत होतं. देशामध्ये ही पहिली घटना झाली आदरणीय नरेंद्र मोदीच्या माध्यमातून. ही घटना घडल्याबरोबर लगेच त्याच रात्री, त्याच दिवशी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी आर्मीच्या सर्व प्रमुख लोकांना, सैनिक व्यवस्थेमधल्या सर्व लोकांना, संरक्षणमध्ये असलेल्या सर्व लोकांना घेऊन बसलात आणि त्यांनी त्यांना प्लॅन केला. ज्या प्रकारे त्यांनी भ्याड हल्ला केला त्याचं सुंदर उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो की अटॅक ज्या गोष्टीने आतंकवाद्यांनी हल्ला केला तो हल्ला होता सिंदूर पुसला होता त्यांचा, त्या महिलेचा. आणि त्या सिंदूर पुसलेल्या महिलांचं तेवढंच एक वाक्य घेऊन ऑपरेशन सिंदूरच्या नावाने त्यांनी या देशाला दाखवून दिलं. तर आमचं सिंदूर जर तुम्ही पुसत असाल, त्या सिंदूरमध्ये लपलेली माझी भगिनी, त्या सिंदूरमध्ये लपलेली माझी माता भगिनी यांचंच एक ज्वलंत उदाहरण देऊन दोन अशा सक्षम अशा नेतृत्वाला महिलेच्याच माध्यमातून त्यांना असं अटॅक केला की आज सुद्धा पाकिस्तान 10 वेळा विचार करतो की आता आम्ही भारतावर कधी अटॅक करू शकत नाही. ज्या हिंदुस्थानाला वारंवार देशात जगाच्या इतर देशांनी हिनवण्याचा प्रयत्न केला, तो आता हिनवण्याचा प्रयत्न आला नाही. आज चीन असेल, जपान असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल किंवा कोणतेही परकीय देश असेल आपल्या सीमेवरती, या सर्व सीमेवरच्या देशांना हे माहीत झालं की जगाच्या पातळीवर देश हा, भारत देश हा अतिशय सक्षम आहे, मजबूत आहे आणि इथली संरक्षण व्यवस्था, इथली सैन्य व्यवस्था अतिशय मजबूत असल्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे अटॅक केला, 2 दिवसाच्या अटॅकमध्ये पाकिस्तान पूर्ण लंबा झाला आणि त्या पाकिस्तानाला नतमस्तक व्हावं लागलं आणि नतमस्तक होऊन ते युद्ध या ठिकाणी थांबलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने देशाच्या सैनिकांना आदरांजली अर्पित करण्यासाठी, श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आणि ज्या सैनिकांनी त्या ठिकाणी लढा दिला, त्या माझ्या भगिनींनी त्या ठिकाणी लढा दिला, सक्षम लढा दिला, त्यांचा या ठिकाणी सन्मान होणं काळाची गरज होती. म्हणून हिंदुस्थानातल्या सर्व गावांमध्ये, शहरांमध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे जे देशप्रेमी लोक आहेत, जे जे राष्ट्रप्रेमी लोक आहेत, या सर्वांनी मिळून आज रोजी, आजपासून 4-5 दिवस, काही लोकांनी पूर्वी काढला, आम्ही आज काढलं, पण देशातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये तिरंगा रॅलीच्या माध्यमातून देशातल्या सैनिकांना हा सन्मान करण्याचा होता, हा सलाम करण्याचा होता. आणि ही रॅली काढून आम्ही देशाच्या सैनिकांचं मनोबल वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. सोबतच आम्ही या घाटंजीला जन्माला आलेल्या आणि देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जे काही आमचे सैनिक बांधव होते, जे काही आर्मीचे जे संरक्षण बांधव होते, आमचे मेजर काका आहे या ठिकाणी, आत्राम काका असेल किंवा बाकीचे लोक आहे, या सर्वच्या सर्व लोकांनी आपलं कुटुंब बाजूला ठेवून देशाच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण आपलं आयुष्य घातलं. तर त्या ठिकाणी ईश्वराच्या कृपेने सुखरूप या ठिकाणी वाचून आले. आपले इथले मालिकर जे आहे ते आमचे डहाके सरांचे सासरे आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी 2 लढ्यांमध्ये संपूर्ण आपलं त्या ठिकाणी झोकून दिलं, पण ईश्वराच्या कृपेने गोळी लागून ते या ठिकाणी आता सुरक्षित आहे. अशा या सर्वच्या सर्व सैनिकांचा सन्मान आणि त्याचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रॅली काढली. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. देशातल्या लोकांनी जात, धर्म, वंश, पंथ पलीकडे जाऊन या देशाच्या संरक्षणासाठी काम करावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि एकजुटानं राहावं. धन्यवाद.